पुढची बातमी. वक्फ बोर्डाच्या विरोधातील मतदानामुळे ठाकरे गटाचे खासदार अस्वस्थ असल्याचं मंत्री प्रतापराव जाधवांनीही म्हटलंय. तसंच ठाकरे गट फुटल्याशिवाय राहणार नाही असा मोठा दावा जाधवांनी केला. मुस्लिमांच्या लांगुल चालनासाठी हा कायदा आणलाय, तुम्हाला तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं प्रत्युत्तर अंबादास दानवेंनी दिलंय.
कालच्या या प्रकारामुळं आणि कालच्या वक्फ बिलाला उबीटी गटानं जो काही विरोध केला उबाठा गटानं, त्याच्यामुळं त्यांचे बरेचसे खासदार अस्वस्थ त्या ठिकाणी आहेत. पहिलेही होते, आता आणखीन त्याच्यामध्ये भर पडलेली आहेत. आणि काही आमदाराच्या सोबतसुद्धा आमची चर्चा झाली, ते सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली की बुवा आम्ही किमान या वक्फ बिलाला विरोध करायला नको होता.
कारण वक्फ बोर्डाविषयी काय भूमिका आहे, त्यांची काय भूमिका आहे आणि आमची काय भूमिका आहे. आम्ही भूमिका यांनी तर मुस्लिमांच्या लांगुल चालनासाठी वक्फ आणतो असं भाषण आहे का अमित शहांचे, किरण रिजिजूंचे? ऐका ना, ते त्यांना पटत असेल तर त्यांना लाख लाभ आहे. मला असं वाटतं तुम्हाला तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.